जे गाडी मोदी साहेब वापरतात ती माझ्याकडे गाडी आहे. मी आज या ठिकाणी खासदार आहे, फक्त बाबासाहेबांच्या संविधानामुळे आहे. अगर संविधान नहीं होता तो हम एम पी नहीं बनते, हम खासदार नहीं बनते. लोहानगरीमध्ये आज धम्मपरिषद होत आहे. त्या धम्मपरिषदेला उपस्थित आपले आपल्या नांदेडचे खासदार आणि येथील भूमिपुत्र लोह्याचे आणि कंधारचे आदरणीय चिखलीकर पाटील साहेब यांचे पुत्र प्रवीण पाटील चिखलीकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचे खूप आभार मानतो या ठिकाणी. तसेच छत्रपती धुमाळ साहेब त्या ठिकाणी उपस्थित आहेत मंचावरती. सतीशजी निखातेजी आहेत, नामदेव बुद्धेजी आहेत, वर कांबळेजी आहेत, नरेंद्र गायकवाडजी आहेत, चांदू जाधव आहेत, भागवत राठोडजी आहेत. समस्त मंडळीनो या ठिकाणी आमची सपना खरात या ठिकाणी गायिका आलेली आहे अकोल्यावरनं. तसेच मंजुषा शिंदे हेही पुण्यावरून आलेले आहे आणि सीमाताई पाटील आणि जाले मोरेजी हेही मुंबईवरून ह्या ठिकाणी आलेले आहेत. या मुद्दाम आपल्या लोहा कंधारला आपल्या समाजाला भेटण्यासाठी. खरं म्हणजे मित्रांनो, खूप दिवस झालं मी लोहा कंधारमध्ये आलो नाही, त्याबद्दल क्षमा असावी. तर माझी कमी आदरणीय चिखलीकर पाटील साहेबांनी या ठिकाणी काढलेली आहे. या लोकसभा लढत असताना त्या लोहा कंधारमध्ये कोणाशीही ओळख नसताना, कुठल्याही कार्यकर्त्याची सिंगल ओळख नसताना मला जेव्हा लातूर लोकसभेचं तिकीट मिळालं त्यावेळेस चिखलीकर साहेबांची माझी मुंबईला भेट झाली होती आणि त्या ठिकाणी आदरणीय माझे आमदार तिकडं आता जे आपले अहमदपूरचे आहेत विनायकराव पाटील साहेबांच्या माध्यमातून साहेबांच्या त्यांची ओळख झाली आणि साहेबांना वाटलं त्या ठिकाणी की नक्कीच पुढच्या वेळेस आपण सरगरे साहेब जर खासदारकीला उभा असतील तर नक्की आपण सरगरे साहेबाला मदत करू. आणि त्याचे मी ह्या ठिकाणी मुद्दाम खूप आभार मानतो पहिल्यांदा की जेव्हा लोकसभेला मी मला तिकीट मिळालं तेव्हा त्यांनी मला या लोहा कंधार तालुक्यात लोकसभेला सगळ्यात महाराष्ट्र आपल्या सगळ्यात जर जिल्ह्यात जर कुणी या ठिकाणी लीड दिली असेल तर लोहा कंधारने लीड दिली. आदरणीय चिखलीकर पाटील साहेबांच्या मुळं आणि आपल्यामुळं जो सगळ्यांनी मला या ठिकाणी मतदान केला, जो मतदान रूपी आशीर्वाद दिला या ठिकाणी आणि मी तुमच्यासमोर खासदार म्हणून उभा आहे, त्याचा मला गर्व वाटतो. आदरणीय चिखलीकर साहेबांचाही गर्व वाटतो या ठिकाणी, आपल्याही समाजाचा मला गर्व वाटतो. आज बौद्ध धर्म परिषदेच्या माध्यमातून मला हेच सांगायचे आपल्याला, आम्ही कितीची जरी भाषणं केली, किती जरी आम्ही तुम्हाला भाषणामधून सांगायचं ज्ञान जरी दिलं, ज्या आमच्या बहिणी माता भगिनी या ठिकाणी मनुष्य आलेले, सपना आलेले, तसेच आमची शिवाताई आलेले, ह्यांच्या माध्यमातून जे प्रबोधन जसं पाहिजे तसं समाजाला, आमच्या दहा भाषण त्याची एक गाणं त्याच्यामधून ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि बुद्ध या ठिकाणी मांडतात. आज या बौद्ध धर्म परिषदेचंच कारण आहे आपली तुमची ओळख व्हावी, आपला समाज काय परिस्थितीमध्ये आहे ह्याबद्दलही आपल्याकडून काही गोष्टी जाणून घेण्यासाठी, आपला समाजाशी डायरेक्ट संबंध जोडण्यासाठी त्या ठिकाणी आपल्या समोर या कार्यक्रमाद्वारे आपण सगळे एकत्रित होऊया आणि ह्या कार्यक्रमाद्वारे आपली ओळख होईल, सगळ्यांची ओळख होईल हा उद्देश होता. धम्माचा प्रसार झाला पाहिजे का? शंभर टक्के झाला पाहिजे. ज्याला बाबासाहेबांना आपल्याला शांतीचा संदेश दिला, असा धम्म दिला आपल्याला, त्या धम्मामध्ये मानवाला मानवतेप्रमाणे जगण्याचा जो अधिकार आहे त्या बुद्धाचा असा धर्म जो भारतीय वंशाचा तो धर्म आपल्या त्यांनी आपल्याला देऊन गेला. त्याबद्दल मी आज या ठिकाणी खासदार आहे, फक्त बाबासाहेबांच्या संविधानामुळे आहे. अगर संविधान नहीं होता तो हम एम पी नहीं बनते, हम खासदार नहीं बनते, और चिखलीकर पाटिल साहब भी यहाँ पे एम पी नहीं बन सके, खासदार नहीं बन सके, क्योंकि पहले क्या राजा राजा का पुत्र राजा का पुत्र ही ये गद्दी पे ऊपर बैठ जाता था. और जो संविधान के वजह से आम्ही लोक आज या मंचावर आहोत, जे बाबाच्या संविधानामुळं आज तुमच्या आमच्या समोर आलेलो आहोत. त्यामुळं बाबासाहेबांचे जेवढे उपकार मानावे, सगळं मानव जातीवर त्यांचे उपकार आपल्यावर आहेत.
बऱ्याच लोकांना माहित नव्हतं, आताच म्हणाले की वा मी खासदार साहेबाला बघायला आलो होतो. मी तुमच्यासारखा माणूसच आहे, मी असा काय वेगळा वेगळा नाही, मी हाडामासाचा माणूस आहे. आणि ज्या बाबासाहेबांना काहीतरी समाजाचं देणं असतं, जेव्हा आपला माणूस शिकला जातो, समाजात खूप अपेक्षा असतात. ते जेव्हा आपला माणूस शिकला जातो, मोठा झाला असतो, संविधान आपल्या संसदेत जातो किंवा आमदार होतो, त्याच्यावर निश्चितच आपल्या खूप अपेक्षा असतात. त्यांना आपल्या समाजाचं कल्याण केलं पाहिजे, आपल्या समाजावर लक्ष दिलं पाहिजे. आणि आपला माणूस आज लोकसभेत किंवा विधानसभेत पाठवलं पाहिजे. एवढंच या ठिकाणी मी आपल्याला सांगतो, जो आपल्यासाठी काम करेल, जो आपल्या मताशी चांगला राहील, जो आपल्याशी आपले हे दुःख दुःख जो वाटून घेणारा जो मनुष्य असेल त्याच्या पाठीशी आपण जरूर उभा राहावं. तो कोणत्या जातीचा, कोणत्या समाजाचा, कोणाचा, ते अजिबात जातीभेद करू नये. कारण देशाचे अनेक तुकडे झालेले त्या जातीभेदामुळे, आणि परत आम्हाला देशाचे तुकडे होऊ द्यायचे नाही. म्हणून आम्हाला एक सामाजिक समरसता, एक सामाजिक मध्ये न्याय, सगळे आपण एका आईचे लेकरं आहोत. इथं फक्त दोनच जाती आहेत, एक स्त्री आणि पुरुष, त्या दोनच जाती आहेत. जर भारताला अखंड ठेवायचं असेल तर ही जातीपातीचं पूर्ण जातीपाती नष्ट केले पाहिजेत, मला असं वाटतं. आणि सगळेजण आपण भारताला सुरक्षित ठेवलं पाहिजे, भारतासाठी काम केलं पाहिजे, देशाबद्दल अभिमान पाहिजे, देशाबद्दल आपल्याला स्वाभिमान राहिला पाहिजे. हा देश जगला, हा राष्ट्र टिकलं तर आपण टिकू. एवढंच मला ह्या धम्मभाषेच्या माध्यमातून आपल्याला सांगायचंय. आणि परत आपली भेटच होणारच आहे, परंतु जास्त भाषणाचा हा कार्यक्रम नाही. आपण भीमगीता ऐकायला आला, आपण जरूर भीमगीताचं स्वागत, आपला स्वाद घ्यावा. नंतर मी येईन परत परत चिखलीकर पाटील साहेब मला नक्कीच बोलत परत प्रवीण पाटीलजी, आणि मी नक्की नक्की येत जाईन. तुम्ही जेव्हा जेव्हा बोलाल त्या त्यावेळेस मी येईन. समाजाचे दुःख सुख नक्की आपल्याला सांगेन, त्याच्या व्यथा माथा जे काय असेल आपल्याजवळ नक्कीच मी सांगेन. परत आपण ह्या समाजाकडे, ही गरीब समाज आहे, हा गरीब समाजाला आपण नक्कीच ह्या ठिकाणी न्याय द्यावा, माझी अपेक्षा एवढीच आहे. या समाजाला आपण इकडे जाते आहात, ह्या समाजाचं संरक्षण करण्याचं आपलं काम आहे. मी खूप लांब राहतोय, लातूरला राहतो, माझी मुंबईला माझी फॅमिली राहते, मुंबई सेटल आहे. जेव्हा जेव्हा येतो त्या त्या ठिकाणी, काल मुंबईला येत असताना मी डायरेक्ट दिल्लीला आलो, दिल्लीला दिल्लीवरून मुंबईला आलो, मुंबईवरून पुण्याला आलो, पुण्याला एक लग्नाला आलो, पुण्यावरून रात्री दहा वाजता मुंबईला लातूरला आलो. एवढा मोठा तेराशे किलोमीटरचा प्रवास मी एका दिवसामध्ये केलेला आहे. फक्त ह्या धम्म परिषदेला आलोय. मी येणार नव्हतो, मी दिल्लीमध्ये राहणार होतो तुमची आमची भेट होण्यासाठी. आणि सीमाताईचं गाणं आणि आपल्या मंजुषाचं गाणं आणि आपल्या सपनाचं ताईचं गाणं ऐकण्यासाठी खरं म्हणजे दिल्लीवरनं ह्या ठिकाणी मी ह्या ठिकाणी आलेलो आहे. तुम्ही असंच एक जागृत करत जा, समाजाला ज्ञान द्या. जाती जातीमध्ये भेदभाव जो आहे तो कमी करण्यासाठी चांगले गाणे म्हणा, चांगले संवाद साधा, पुन्हा जातीपातीवर टीका करू नका. छत्रपती शिवाजी महाराज सांगितलं पाहिजे आपल्याला, अहिल्यादेवी होळकर सांगितलं पाहिजे आपल्याला, झाशीची राणी सांगितलं पाहिजे आपल्याला, छत्रपती शिवाजी महाराज सांगितलं पाहिजे आपल्याला, आपल्याला महात्मा फुले सांगितले पाहिजे. मला तुमच्याकडून खूप अपेक्षा आहे, नक्कीच आपण ह्या जाती जातीला भेद आपल्या गाण्यातून आपल्या वाणीतून नक्कीच मिटवा. त्या ठिकाणी मला सांगायचं गायकवाड साहेब, काय थोड्या थोड्या चुका होतात हे नव्हते, आपण सांभाळून घ्यावं आमच्या आपले लोकांना, कारण कधी कधी होत आमच्याकडे मिस्टेक. शिकल्या साहेबांचा आधार आहे त्यांना, काय त्यांना काही थोड्याशा गोष्टी आल्या असतील म्हणून बोलले त्याच्या ओघामध्ये, पण मला माहिती आहे सगळ्या समाजानं मला त्या मतदान दिलेलं आहे, सगळ्या समाजानं, आमच्या समाजात दिलेलं आहे, लोकांच्या समाजानं दिलेलं आहे. मी कधी जातीभेद करत नाही चिखलीकर साहेब. माझ्याकडे कुणी जरी आला तर मी कुण्या जातीचा आहेस, कुण्या पंथाचा आहेस, मी कधीच विचारत नाही. मनुष्य एकच जात आहे आणि त्याचे प्रॉब्लेम काय असतात तेवढं सोडून सोडण्याचं मी काम त्या ठिकाणी करत असतो. अशीच संधी परत जर आपल्या माध्यमातून आम्हाला मिळाली तर नक्कीच पुढचे पाच वर्ष मी तुम्हाला असं वाऱ्यावर सोडणार नाही. आदरणीय चिखलीकर पाटील साहेब आणि प्रवीण पाटील साहेब, आमचे भुतमल साहेब आणि सगळ्या पंचावरती आम्ही तुम्हाला वाऱ्यावर सोडणार नाही एवढंच सांगतो. नौका होतो, कळायला वेळ लागला, आपली भेट व्हायला वेळ लागला, खासदारी कळायलाही वेळ लागला, मध्ये दोन म्हणजे करोना होता दोन वर्ष, त्या सगळ्या गोष्टी कळत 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 आता कळालंय. खरं म्हणजे मी आपल्यापासून खूप लांब गेलो होतो, चाळीस वर्ष मी नव्हतोच आपल्या एरियामध्ये. हे फक्त वर्षाला या आई वडिलांना भेटायला यायचं लातूरला, आणि समाजाची परिस्थिती काय मला माहिती नव्हती. मी तुमच्या सारखा सुटा पोटात राहत होतो, तुमच्यासारखा सुटा पोटात राहत होतो, परंतु इथं आल्यानंतर मला कोणी म्हणत का खासदार आहे म्हणून.
माझं शर्ट बघा, ते पिवळं आहे, इथं लागलंय. ही पॅन्ट बघा, तुमच्यासारखी साधी आहे. मी का राहतो असा? सगळं काय आहे माझ्याकडं, काहीच कमी नाही मला. कुणामुळं? तर बाबासाहेबांमुळं. मला पाहिजे ती गाडी माझ्याकडं, जे गाडी मोदी साहेब वापरतात ती माझ्याकडे गाडी आहे. सत्य बोलतोय, माझ्या कष्टाचे म्हणून भीतीच आहे. इथं मध्य आपल्या मतदारसंघात कुणी जर मला एक रुपया खाल्ला असेल, तिकडे साहेब म्हणत असेल, कुणा चहा पिला असेल, मी त्याचा गुलाम होईल. मी कधी असलं मला पटत नाही, माझ्या आयुष्य मला जमलंही नाही आयुष्यामध्ये. द्यायचं माहित आहे मला, मला घ्यायचं माहित नाही काही. मी देणारा माणूस आहे आणि आपला समाज हा देणारा पाहिजे, घेणारा नाही पाहिजे. आपले देणाऱ्याची जात बनली पाहिजे, घेणारा आपलं का घ्यायचं बंद करा. किती दिवस घेणार? बाबासाहेब संविधान दिले, शिकायला तुम्हाला भरपूर दिले नाही. शिकल्यामुळं आज मी कुठल्या कुठे गेलो, खासदार झालो. फक्त सगळ्याशी गोड बोला, जिभेवर साखर ठेवा, डोक्यावर बर्फ ठेवा, सगळं सक्सेस आहे. मेहनत, मेहनतीवर लक्ष राहिलं पाहिजे. आपला निशाणा फक्त अर्जुनाचा निशाणा कशावर होता? त्या माशाच्या डोळ्यावर होता, तीरावर होता. तसं आपलं लक्ष पण त्या शिक्षणावर राहिलं पाहिजे. मला I I P S किंवा M P S C, I P S किंवा कलेक्टर, डॉक्टर, मोठ्या मोठ्या पदावर गेलं पाहिजे. आपला असा प्रत्येकाने निशाणा जर ठेवला तर नक्की ह्या जगामध्ये कुठे गेला तरी तुम्ही सक्सेस व्हाल, एवढंच मला ह्या ठिकाणी सांगायचंय. आणि माझे दोन शब्द थांबवतो. सगळ्याला मला जय भीम म्हणतो. आणि सगळ्यांचे मंचावर सगळे आलेले आहेत, सगळे आपण सगळेजण आता राठोड साहेब आहेत, बरेचसे आहेत, आमचे गायकवाड साहेब आहेत या ठिकाणी, त्यांची आपल्या बाबासाहेब पाटील आले, आमचे श्रीकांतजी आले, त्या सगळ्यांचं मी या ठिकाणी आभार मानतो. कुणाचं नाव घेऊ शकलो नसेल, चुकलं असेल मी, आपले सगळ्यांचे मी या ठिकाणी आभार मानतो. आपण या ठिकाणी आलात, बघितलाच बघा. आता म्हणले की मला बघायला आले ना, काय मी कवी ना तुमच्यासारखाच आहे ना. म्हणजे तुम्ही असं राहता म्हणून मी असं राहतो. तुमची परिस्थिती सुधारल्याशिवाय मी नाही राहणार. कोट पीठ नाही घालणार, जॅकेट कोट नाही घालणार. बस एवढंच मला आपल्याला सांगायचं उद्देशानं. आणि माझे शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत, जय भारत, जय हिंद.
चला, धन्यवाद साहेब. यानंतर सिने तारका सीमा पाटील आणि जॉनी मोरे यांना नम्र सूचना आहे पुढे त्यांनी आपल्या शहरी जलशाला सुरुवात करावी.